गरमीमध्ये सगळ्यांच्याच आवडीची थंडगार अशी लस्सी ही बनवायला खूप सोपी असते, तसेच चवीला सुद्धा एकदम टेस्टी लागते. नमस्कार, मी ज्योती आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं Jyoti Paripurna रेसिपीमध्ये. तर आज आपण पाहूयात घरीच विरजण घातलेल्या दह्यापासून लस्सी कशी बनवायची ते. दही हे शक्यतो घरीच बनवलेले असावे. घरी बनवलेले दही हे एकदम घट्ट असते, त्यामुळे लस्सी ही चांगली बनते आणि चवीला सुद्धा एकदम टेस्टी लागते. तर इथे मी लस्सी बनवण्यासाठी 1 कप दही घेतले आहे. लस्सीसाठी दही हे ताजे असावे. दही जर जास्त दिवसाचे असेल तर ते आंबट होते, त्यामुळे लस्सी ही चविष्ट होत नाही. यामध्ये एक लहान वाटी पिठी साखर घालते. साखर ही लवकर विरघळत नाही, त्यामुळे शक्यतो पिठी साखरच घ्यावी. पिठी साखर लगेचच विरघळते. पिठी साखर ही तुम्हाला किती गोड पाहिजे त्यानुसार कमी जास्त प्रमाणात घेऊ शकता. आता हे सर्व रवीने चांगलं घुसळून घेऊया. रवीने घुसळल्याने लस्सीमध्ये मस्त असे साईचे कण राहतात, त्यामुळे लस्सी ही पिताना छान अशी मलाईदार लागते. त्यामुळे रवीने घुसळून बनणारी लस्सी ही खूप टेस्टी होते. आता यामध्ये एक वाटी दूध घालून घ्यायचे. दुधामुळे लस्सी ही चवीला जास्त क्रीमी लागते. तुम्ही ही लस्सी दूध घालून सुद्धा करू शकता किंवा थोडे पाणी घालून सुद्धा करू शकता. मी इथे थोडे दूध आणि थोडे पाणी असे दोन्ही ॲड केले आहेत. आता इथे अर्धा चमचा वेलची पूड घातली आहे आणि ज्या भांड्यामध्ये दही घेतले होते त्याच भांड्यामध्ये थोडेसे पाणी घालून ते यामध्ये घातले. सगळ्यात शेवटी 5-6 आईसक्यूब घालायचे. आता पुन्हा आपण याला चांगले घुसळून घेऊया. लस्सी व्यवस्थित घुसळून घेतल्याने त्यावर मस्त असा फेस येतो. अशा फेसाळलेल्या लस्सीचा दाटसरपणा हा तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवायचा आहे. तर इथे मस्त अशी घट्ट लस्सी बनलेली आहे. तर आता आपण या लस्सीला ग्लासमध्ये सर्व करून घेऊया. तर अशी आपली मस्त साईचे कण असलेली तसेच थंडगार अशी लस्सी बनवून तयार झाली आहे. वरून थोडेसे ड्रायफ्रूट घालायचे. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.